नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत. तर आम्ही चाललेलो आहोत आमच्या चुलत सासूबाईंच्या जत्रेला, जे झरे इथं आहे. तर किंजल आणि मंदाताई आहेत, विश्वास भाऊजी आहेत. तर जायचं निश्चित नव्हतं, पण अचानकच ठरलं, कारण ऋषाली ताई पण येणार नव्हत्या, मग घरचं कोणतरी हवं म्हणून मग मी आले. तर पाहू शकता आम्ही पोचलेलो आहोत झरे येथे. तर खूप लहान असताना मी इथे यायचे, कारण हे आमच्या आत्याचंही गाव आहे आणि आत्याची जाऊबाई म्हणजे माझ्या चुलत सासूबाईंचं माहेरच आहे हे. तर राजवीर इथं गाडीमध्ये खूपच छान रमलेला आहे. तर इथं नाश्ता करून आम्ही जत्रेच्या ठिकाणी पुढे पोचणार आहोत. ते साधारण दीड दोन किलोमीटर अंतरावर आहे. तर आत्ताच आम्ही इथं पोचलेलो आहोत. तर हे बिरोबा देवस्थान आहे आणि बाजूचा परिसरही खूप सुंदर आहे. तर मी अजून इथं जागा पकडलेली नव्हती, त्यामुळे एका साईडला आम्ही झाडाखाली तोपर्यंत बसलेलो होतो सर्वांची वाट बघत. अजून बाकीचे यायचे होते.
शिकवलं नाही कोणी. हिने पायरी बसवली होती आणि उलटी उडी मारली, म्हणजे आदू दिसायसाठी. हिने उडी मारली आणि पटपट लगेच मारली उडी अचानकच.
बुडली काय मग?
तर या माझ्या चुलत नणंदबाई आहेत. तर फायनली अशा सुंदर वडाच्या झाडाखाली आम्ही जागा पकडून बसलेलो आहोत आणि इकडे चालू झालेले आहेत गप्पा. तर राजवीर पहा ग्लासबरोबर कसा खेळतोय. इकडे पाठीमागे दुसरी फॅमिली आहे, सो त्यांचीही जत्रा आहे. इकडे आता आचार्यांनीही सुरुवात केलेली आहे.
कळशी एखादी बारडी एखादी.
तर आता आम्ही चाललेलो आहोत बिरोबा दर्शनासाठी. त्यासाठी काही नारळ, फुलं, काही अगरबत्ती वगैरे घेतलेले आहे.
आज जावा पाया पडा, नारळ इकडे बाहेर पडते.
हां, कुठं इकडे वे पळा पटा पटा. खोबरं दिलं का तुमचं?
तर या इकडे मोकळी जागा होती, वरती शेड होतं, त्यामुळे मुलं छान खेळण्यात दंग झालेली होती. आणि सर पहा कुठे दंग झाले, फक्त मोबाईल आणि मोबाईल बस. तर आम्ही पुन्हा इकडे आलेलो आहोत. तर ह्या ह्यांच्या आत्या आहेत जे झऱ्यामध्येच राहतात. त्या आता खरंच मला खूप थकलेल्यासारख्या वाटत आहेत. त्यांच्या त्यांचा हा मी व्हिडिओ बनवला जो सहज झालेला होता, तर त्याचं मी शूट घेतलं, तो सर्वांना शॉर्ट व्हिडिओ खूप आवडला. खरंच हीच ती पिढी आपल्याला संस्कार जपायला लावणारी नाही का. तर राजवीर पहा यांच्या मांडीवर कसा निवांत झोपलेला आहे झाडाच्या सावलीखाली. खरंच सुट्टी आहे तोपर्यंत त्यांची सवय ह्याला खूप झालेली आहे. आणि विश्वास भाऊजींनी थोड्या वेळाने त्याला झाडावर बसवला.
टाकायला रे जरा पडत नाही तसा ते.
राज कुठे बसलाय जान? राधाकृष्णासारखं करायला पाहिजे होतं.
अंगावर नाही आवडत ना ग, नाही आवडत अगं सोड.
मटण शिजल्यावर झालं मला. मटण हा एक तासात शिजते.
तर मुलं काही अशा वातावरणात बोर होत नाहीत, तरी पण एक आमचा असा छोटासा खेळ चाललेला होता. आणि हा आणि एकदा.
अरे मटण काढायला एक नंबर आहे पाटील, आहे की नाही? मटण काढायला.
हे तेवढं.
आताच खायला का?
तरी
ती पिवळं. पंचवीस ते तीस सेकंद, तीस मिनिटाचा व्हिडिओ आहे.
तर पाहू शकताय पहिली पंगत बसलेली आहे. सर्वांनी मिळून काही ना काही मदत केली.
मामाला कुठे आहे? मामाचं घर कुठे आहे? मामाचं घर कुठे आहे?
मला माहित असतं शंभर टक्के घेऊन गेलो.
मामाला मामाला पोरगी नाही म्हणलं ह्यांचं लय.
शंभर टक्के घेऊन गेलो असतो.
होय भाऊजी, तुम्हाला माहित नाही मामाचं घर कुठे आहे?
अवघड झालं.
तर खाणं पिणं झाल्यानंतर इकडे बघा सर्वांची कशी चेष्टा मस्करी चालू आहे. आणि या इकडे पहा झाडाला असे झोळी बांधलेली आहे आणि राजवीर तिथे झोपलेला आहे.
किंजा
हे बघा सर्वांना कॅमेरामध्ये यायचं होतं, छोटासा टाइमपास.
हाय करा लेडीज.
असं करायचं, असं करायचं. एन्जॉय केली ट्रिप आम्ही छानपैकी. Okay bye. तर एकीकडे भराभरी चालू झालेली आहे, घरी जाण्याची वेळ आलेली आहे. आणि राजवीरची तर काय अजून झोप झाली नाही, तो निवांत झोपलेला आहे. पोटभर जेवला, खेळला आणि आता रिलॅक्स झाला. तर राजवीरला घेत घेत मला जमेल तसा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हे वातावरण खूप वेगळं राहतं. I hope तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल. तर चला भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.